नमस्कार मंडळी, मी प्रशांत स्वागत करतोय तुमचं आपल्या चॅनलवरील एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे आपल्या बाप्पाचा शेवटचा दिवस, म्हणजे आज विसर्जनचा दिवस आहे. गौरी गणपती विसर्जन आज आहे. तर आमच्याकडे खाली तयारी चालली आहे गौरी गणपतीच्या विसर्जनाची. तर चला जाऊया, पूर्ण विसर्जन आपण बघणार आहे, विसर्जन सोहळा बघणार आहे. ही बघा, ही आमची माऊ आहे. तर चला खाली जाऊया आणि विसर्जनाची काय तयारी चालली ते बघूया. मित्रांनो, हा क्षण जो असतो तो खूप भावूक करणारा असतो, कारण एवढी वर्षभर वाट देव आम्ही वाट बघत असतो गणपती बाप्पाची आणि येऊन ते सात दिवसात जातात, कधी कधी तर पाच दिवसातच जातात. यावर्षी सात दिवसांनी विसर्जन होतं. तर चला जाऊया आपण खाली गणपती बाप्पाला विसर्जनाची तयारी करण्यासाठी. आमची सगळी मंडळी खाली आहेत. बघा माऊ काय बोलते, लाईक करा. हे बघा, इकडे तयारी चालली आहे नैवेद्य बनवण्याची. हे मोदक वगैरे बनवून रे तयार आहेत. हे बघा इकडे पापड वगैरे. तर अशा प्रकारे इकडे नैवेद्याची तयारी चालली आहे. हे बघा, आप्पाचा पण नैवेद्य झालाय तयार तयार मोदक बिदक सगळं तयार झालंय. हे बघा नैवेद्य सगळा इथे जेवण बिवण तयार करून आप्पाने सगळं रेडी ठेवलं नाही. मयूची पूजा चालली आहे. हे बघा, काय तर चला मंडळी, आता हे बघा आपला बाप्पा इकडनं उचलून आपल्या देवाच्या घरात देवाच्या इथे ठेवलेला आहे. हा बघा आपला बाप्पा आता देवासमोर आहे. आता इकडनं मग आपण विसर्जनासाठी जायचं. सिद्धू शेण घेऊन आलो आहे. खाली आपल्या शेण लागत तिथं माची अगरबत्ती वगैरे पेटवूसाठी, आणि ते शेण घेऊन आलो, वाळावर घेऊन जाऊची. चला हे बघा आपला गणपती बाप्पा आता तयार झाला विसर्जनला जाण्यासाठी.
मागे पुढे झाली जागा तर काय होत त्याला.
चला
मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी Ganpati Bappa.
हे बघा आपला गणपती चाललाय, बाकीचे पण गणपती गेले.
दे ती माझ्याकडे एक पिशवी दे.
Ganpati बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
मंगल मूर्ती
आता बाप्पाला घेऊन जातात, घेऊन बसता ना.
Ganpati बाप्पा मंगल मूर्ती एक रुपयाचा चिंगम
Ganpati आमचा सिंगम. Ganpati बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
Ganpati Bappa.
तर मंडळी हे बघा, हे आपले गणपती सगळे आलेत वाळावर. सगळे गणपती बाप्पा हे बघा आलेत वाळावर. तिकडे गौरीमाई उभे आहे ते बघा. हे सगळे गणपती बाप्पा व्हाळावर आलेत आणि तिकडे सगळ्या गौरीमाई आहेत. तर मंडळी हे बघा, हे आमचे सगळे वाडीतले गणपती बाप्पा आहेत. तीन गणपती बाप्पा विसर्जन झाले, बाकीचे सगळे येत आहेत. ते बघा तिकडे आहेत, तिकडे गौरीमाई आहेत. त्याच्यानंतर त्या लाईनमध्ये तिकडे पण गणपती बाप्पा आहेत. ह्या लाईनमध्ये गणपती बाप्पा आहेत. ते सगळे वाडीतले गणपती बाप्पा आहेत. विसर्जन आता भजन आरती, त्याच्यानंतर मग विसर्जन गाराणी वगैरे झाल्यानंतर. तर आता आपण ते सर्व बघूया. हे बघा आता पाऊस पण आला यार. शे, आरती चालू झाली. हे बघा आरती चालू झाली आता.
बालना पाठी बालना.
मंडळी बघा सगळी.
वर्षाप्रमाणे सगळी सेवा केलेली आहे सगळ्यांनी परिवारान, त्याच्याबद्दल आधी पहिला सांगूया. ओ मंडळी,
हो गावकर काय सांगतात ते ऐका जरा. ऐकताय काय?
तर ऐका, गारांना पहिला सुरुवातीक सांगूया एकदा, जी काही आपली वेगवेगळी दरवर्षाप्रमाणे सेवा केलेली आहे ते आपली मान्य करून त्याच्यात मागे पुढे काय झालं असणार सांभाळून घे.
सेवा केलेली आहे. तर ते आपलं
ओ मंडळी, ओ मंडळी नो, हे भाई सरकार काय, भाई सरकार
ये भाई
गावकर काय ओळखणार पण नाही गो.
होय.
शंकर
हा भीमाशंकर पण आहेत, बोला. हा बोला.
बाबा गजानन महाराज आतापर्यंत वाडवडील सेवा करीत गेलेलो हा. त्याप्रमाणे आम्ही असलेल्या परिवारात सगळी सेवा दररोजच्या प्रमाणे केलेली आहे, त्याप्रमाणे ते आपली मान्य करून घे.
हो महाराजा.
तर आता मित्रांनो झालं सगळं, गणपतीची आरती झाली, गाराणे झाले. आता विसर्जनाला जायचंय. आधी गौरीमाई जाणार. हे बघा इकडच्या गौरीमाई ज्या आहेत त्यांचा पहिलं विसर्जन होणार, नंतर मग गणपती घेऊन जाणार. तर आता जाऊया, चला. ए, चल. एवढ्या जोरात बांधला नी कोकड्यांची गवर चालली, लवकर सोडा. अरे हळू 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 आरती. हे गौरी विसर्जन आहे बघा. आणि नंतर शेवटचा गणपती जायतो वरती जा साखवा.
मोरया.
खाली बघतोय Ganpati बाप्पा, Ganpati बाप्पा पुढच्या वर्षी. Ganpati बाप्पा.
रेवांश मोबाईल येतोय, सिनेमॅटिक मध्ये काढा, कवर काढ, कवर काढ. त्यांच्याकडे दे कवर. हम्म.
चला ए. किती अजून?
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. वाक्षर वाक्षर.
चार.
म्हणत चले. सगळं भागशी दिलं.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या गणपती बाप्पांचं विसर्जन आज जा विसर्जन आज झालेलं आहे.
गणपती बाप्पा
अं, गौरी गणपती यावर्षी सहा दिवस गणपती प्रॉपर घरात होते, सातव्या दिवशी विसर्जन होतं. तर आज विसर्जन झालं आहे आणि आता फक्त आमच्या वाडीत एकच गणपती आहे बाळानानांचा, ते अनंत चतुर्थीला विसर्जन होणार. तर चला, आजचा व्लॉग इथे थांबवतोय. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.